नमस्कार मंडळी, आपण आहोत KASWAIG कंपनीमधून. आपल्या आजचा जो एपिसोड आहे, या एपिसोडमध्ये आपल्या कंपनीसोबत राहून इन्कम ज्यांना करायचे त्यांच्यासाठी हा एपिसोड आहे. तर इन्कम कसं करता येतं त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. तर हे आहेत आपल्या कंपनीचे पूर्ण प्रोडक्ट. जवळपास एक दहा अकरा प्रोडक्ट आहेत आपल्या कंपनीचे. हे आहे आपल्या कंपनीचा निरमा डिटर्जंट वॉशिंग पावडर. त्याच्यानंतर हा आहे आपल्या कंपनीचा washing powder, KASWAIG washing powder. हे KASWAIG वॉशिंग पावडर बूस्टर फॉर्म्युल्यासहित आहे. त्याच्यानंतर हे लिंबापासून बनवलेलं फ्लोअर क्लीनर आहे. तर हे आपल्या कंपनीचं KASWAIG टॉयलेट क्लीनर आहे. एकदम सर्व कंप आपल्या कंपनीचे ब्रँड आहेत. त्याच्यानंतर हे आपल्या कंपनीचं जीवन अमृत ज्यूस आहे, जे की आयुर्वेदिक आहे आणि अनेक आजारावर चालते. आणि हे आपल्या कंपनीचे छोटा पॅक आहे, जे KASWAIG डिटर्जंट पावडर आहे, पण हे छोट्या पॅकमध्ये आहे. याच्यामध्ये चमचा पण आहे आणि हे डब्बा पण कामी येतो आणि वापरण्याला सुद्धा कामी येतो. त्याच्यानंतर हे आपल्या कंपनीचं आहे डिशवॉश टब, जे की महिलांना खास याची आवड आहे आणि प्रत्येक घरामध्ये हे आपलं चालत आहे. त्यानंतर हे आहे आपलं लिक्विड डिटर्जंट, आपलं सॉरी हे आहे आपलं लिक्विड डिशवॉश. हे लिक्विड डिशवॉश पण आपलं ब्रँड आहे. मोठे मोठे हॉटेल्स, मोठे मोठे मॉल, फाईव्ह स्टार हॉटेल अशा ठिकाणी आपलं हे चालतंय. आणि हे सुद्धा मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये भांडे घासण्यासाठी, स्वच्छ निघण्यासाठी आणि चकाकी येण्यासाठी म्हणून ह्या मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये हे वापरले जाते. हे आहे आपलं फ्लोअर क्लीनर. मोठे मोठे शासकीय कार्यालय असतील, मोठे मोठे दवाखाने असतील, प्रायव्हेट लिमिटेड दवाखाने असतील आणि शासकीय दवाखाने असतील, या ठिकाणी हा आपला ब्रँड चालत आहे. KASWAIG फिनाईल म्हणतो याला आपण, हे स्ट्रॉंग फिनाईल आहे. त्यानंतर हे आहे आपलं KASWAIG लिक्विड डिटर्जंट. हे केवळ फक्त आणि फक्त वॉशिंग मशीनसाठी यूज केला जातो आणि ब्रँड असणाऱ्या वॉशिंग मशीनला खराब न होऊ देण्याचं काम हा करतो. आणि हा सर्वात ब्रँड असलेला हा आपला KASWAIG कंपनीचा लिक्विड डिटर्जंट आहे. हे फरशी क्लीनर वेगवेगळ्या फ्लोअरमध्ये आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. हे जे घरासाठी वापरले जाते, घरामध्ये दिवसभर सुगंध आणि फरशी एकदम क्लीन काढतो. तर अशा पद्धतीचे हे आपले प्रोडक्ट आहेत. हे स्वतःचे या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग होतो आणि ज्या ठिकाणी हे मॅन्युफॅक्चरिंग होते तिथूनच हा व्हिडिओ शूट होत आहे. तर सर्वप्रथम आपल्या कंपनीमध्ये इलेक्ट्रॉनिक सुद्धा वस्तू आहे, जसं टावर फॅन असेल, सिलिंग फॅन असेल, त्यामध्ये मसाज कास कास्य मसाज थाळी असेल, त्यानंतर आपलं अनेक प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य असतील, एल ई डी टी V असेल, हे सुद्धा आपली कंपनी आपल्या माध्यमातून गिझर असतील, तर इलेक्ट्रॉनिक आयटम सुद्धा आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतो.
परंतु हे आपले स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि हे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे या ठिकाणी कंपनीनं एवढे ब्रँड प्रोडक्ट बनवलेत. तर हे ब्रँड प्रोडक्ट कंपनी सर्व ठिकाणी जाऊन स्वतः काम करू शकत नाही, म्हणून आपल्या कंपनीनं असं ठरवलंय की ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये डीलरशिप देणे आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये डीलरशिप देणे आहे आणि तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषदला, जिल्हा परिषद सर्कलला डीलरशिप देणे आहे, ज्याला आपण एजन्सी म्हणू, ज्याला आपण फ्रँचायझी म्हणू. ह्या पद्धतीने आपण वितरक म्हणून मराठीमध्ये आपण त्यांना वितरक म्हणतो. आपल्याला हे वितरक नेमायचे आहेत. तर हे वितरक नेमण्यासाठी आपल्याला प्रत्येक आतापर्यंत आपले तीन जिल्ह्यामध्ये आपले वितरक नेमलेले आहेत. आपण जिल्हे पण गेलेले आहेत, तालुके पण गेलेले आहेत आणि सर्कल पण गेलेले आहेत. जसं नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये आपले गेलेले आहेत. तर आपल्याला आता ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जायचंय. तर महाराष्ट्रामध्ये जे राहिलेले जे बाकीचे जिल्हे आहेत, जे अडतीस जिल्हे येतात, त्याच्यामध्ये आपल्याला डीलरशिप देणे आहे. तर जिल्हा ज्यांनी जिल्ह्याचं समजा डीलरशिप घेतली त्यांच्यासाठी महिना कमीत कमी एक लाख रुपये महिना पडण्याची गॅरंटी आम्ही देऊ. त्यानंतर ज्यांनी तालुका घेतलाय त्यांना सुद्धा महिना एक लाख रुपये तरी त्यांना पडला पाहिजे याची गॅरंटी आम्ही देऊ. त्यानंतर ज्यांना सर्कल, जिल्हा परिषद सर्कल घेतले त्यांना पन्नास हजार रुपये तरी महिना सहा महिन्याच्या नंतर तुम्हाला पडायला लागेल याची गॅरंटी आम्ही हमीपत्र देऊ. त्यानंतर काम कसं करायचं याची ट्रेनिंग आम्ही देऊ. त्यानंतर मार्केटिंग कशी करायची ट्रेनिंग आम्ही देऊ. काही होतकरू असतात की जे स्वतःचा उद्योग टाकण्यासाठी त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट रक्कम नसते, मोठी रक्कम नसते, म्हणून ते स्वतःचा उद्योग उभा करू शकत नाहीत, पण मार्केटिंगमध्ये त्यांचं स्किल आहे. अशांनी जर आमच्या कंपनीची डीलरशिप घेतली तर शंभर टक्के आम्ही सहा महिने म्हणतोय, त्याच्या स्किलवर जर त्यानं काम केलं तर तीनच महिन्यामध्ये जिल्हा वितरकाला, जिल्ह्याच्या डीलरशिप घेणाऱ्याला एक लाख रुपये महिना नक्की पडतो आणि तालुक्याची डीलरशिप घेणाऱ्याला सुद्धा एक लाख रुपये महिना नक्की पडतो आणि जिल्हा परिषदची डीलरशिप घेणाऱ्याला सुद्धा एक लाख, सर्कलची डीलरशिप घेणाऱ्याला सुद्धा पन्नास हजार रुपये महिना तीनच महिन्यामध्ये पडतो, जर मार्केटिंगमध्ये त्याचं स्किल असेल तर. आणि कंपनी त्यांना पूर्ण सपोर्ट करते. त्या जिल्ह्यामध्ये त्याचं काम वाढवण्यासाठी कंपनी त्याच्यासोबत आहे. कंपनी त्याच्यासोबत राहून त्याला त्या जिल्ह्यामध्ये काम करण्याचे मदत करते, त्या जिल्ह्यामध्ये वाढ करण्याची मदत करते. जसं की उदाहरण, एखाद्यानं जिल्हा घेतला, जसं की संभाजीनगर जिल्हा घेतला, तर संभाजीनगर जिल्हा घेणाऱ्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये तालुका वितरक नेमण्याची जबाबदारी त्याची राहील आणि त्यांच्यासोबत कंपनीचीही जबाबदारी राहील. कंपनी सुद्धा त्या ठिकाणी तालुका नेमणूक करण्याचं काम करेल आणि त्यांनी सुद्धा आपल्याला मदत करायची. असं या ठिकाणी आपल्या कंपनीसोबत राहून लाखो रुपये महिना कमवण्याची संधी या ठिकाणी KASWAIG कंपनी देत आहे. तर मित्रांनो चला, तर तुम्ही आपल्या कंपनीसोबत संपर्क करा. खाली तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला संपर्क दिला जाईल, त्या संपर्कावर कॉल करा आणि कॉल केल्याच्या नंतर आपल्याला लगेच तात्काळ या ठिकाणी आपल्याला रिप्लाय भेटेल आणि आपण बाकीची माहिती, इतंभूत माहिती कंपनीसोबत शेअर करा आणि कंपनीसोबत चर्चा करा आणि नंतरच आपली डीलरशिप घ्या. धन्यवाद मित्रांनो.